नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व श्रोत्यांचे स्वागत आहे. जंगलतोडीमुळे होत असलेली प्राण्यांची हालअपेष्टा, अन्नपाण्यावाचून तडफड. तर मी एका जंगलच्या राजाचं मनोगत माझ्या शब्दात मांडलेलं आहे. ती मी अशी कविता घेऊन आलेली आहे. कवितेचं नाव आहे जंगलचा राजा. तर शेवटपर्यंत ऐका, कमेंट करायला विसरू नका. ऐकत राहा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर ऐका जंगलच्या राजाचे मनोगत. मी तर आहे जंगलचा राजा, जंगली प्राणी सारे माझी प्रजा. मी तर आहे जंगलचा राजा, जंगली प्राणी सारे माझी प्रजा. माझा आहे फारच मोठा दरारा, पळत सुटतात भीतीने भराभरा. माझा आहे फारच मोठा दरारा, पळत सुटतात भीतीने भराभरा. गुहेतून उठताच गर्जना करतो, प्राण्यांना सांगतो सावध व्हाना. गुहेतून उठताच करतो गर्जना, प्राण्यांना सांगतो सावध व्हाना. चालतो मी भारी ऐटीत फार, एक एक पाऊल टाकतो दमदार. चालतो मी भारी ऐटीत फार, एक एक पाऊल टाकतो दमदार. मानेवरती आयाळ माझ्या भारदार, छाती पण माझी रुंद ऐटदार. मानेवरती आयाळ माझ्या भारदार, छाती पण माझी रुंद ऐटदार. सुंदर शेपटीचा गोंडाही शानदार, डोळे माझे करारी नजर धारदार. सुंदर शेपटीचा गोंडाही शानदार, डोळे माझे करारी नजर धारदार. कान माझे तीक्ष्ण नखे टोकदार, रुबाबात चालतो मी शरीर पिळदार. कान माझे तीक्ष्ण नखे टोकदार, रुबाबात चालतो मी शरीर पिळदार. सावज पकडतो मी सुळे दात चार, भुकेपुरतीच मी करतो शिकार. सावज पकडतो मी सुळे दात चार, भुकेपुरतीच मी करतो शिकार. विनाकारण कुणा नाही मारणार, मी राजा असलो तरी तुम्ही आधार. विनाकारण कुणा नाही मारणार, मी राजा असलो तरी तुम्ही आधार. शिकाऱ्यापासून तुमचे रक्षण करणार, सारे आपण देऊ एकमेकांना आधार. शिकाऱ्यापासून तुमचे रक्षण करणार, सारे आपण देऊ एकमेकांना आधार. कुणाची शिकार आपण नाही बनणार, माणूस आहे स्वार्थी तो भारी हुशार. कुणाची शिकार आपण नाही बनणार, माणूस आहे स्वार्थी तो भारी हुशार. झाडे सारी तोडून जंगल करतो पार, भिवू नका कोणी आहो प्राणी इमानदार. झाडे सारे तोडून जंगल करतो पार, भिवू नका कोणी आहो प्राणी इमानदार. वेळ येताच वस्तीत शिरून करूया पार, होईल आपली जीत मग माणसाची हार. वेळ येताच वस्तीत शिरून करूया पार, होईल आपली जीत मग माणसाची हार. आपण सारे राजे होऊ, मग मुक्त संचार. आपण सारे राजे होऊ, मग मुक्त संचार. आपण जे करतो ते पण विचार असाच करत असतील तर काय अशक्य आहे? त्यांच्या मनात आल्यावर ते करूही शकतात. तिथं आपण कमी पडू. तर पुन्हा एकदा धन्यवाद.